मला आपल्याला आवर्जून त्यानिमित्ताने आणि आपल्या माध्यमातून सर्व आमच्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी सांगायचे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे दोन्हीही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील सर्व आम्ही त्या ठिकाणी मंत्री महोदय असू, आम्ही सगळ्यांनी सुरुवातीपासूनच ही योजना अधिकाधिक यशस्वी पद्धतीनं राबवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. पुढेही आम्ही त्याच पद्धतीनं हा प्रयत्न करत राहणार. 1500चा हप्ता हा महिलांच्या थेट खात्यामध्ये निवडणुकीच्या नंतर सुद्धा जवळपास 3 ते 4 हप्ते हे महिलांच्या खात्यामध्ये आज वितरित झालेले आहेत आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे. अशाच पद्धतीने ही योजना पुढेही सुरू राहणार आहे. 2100च्या बाबतीतली जी भूमिका आहे ती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी, शिंदे साहेबांनी सुद्धा वेळोवेळी मांडलेली आहे. एखादी महत्वाकांक्षी योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याचा योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि महायुतीचा सरकार ज्या वेळेला घेईल त्यावेळेला विभागाच्या वतीने आम्ही ते निश्चितपणाने या ठिकाणी घोषित करू. आज 1500चा लाभ देत असताना सुरुवातीला तर विरोधक म्हणायचे की हे 1500 पण तुम्हाला मिळणार नाहीत, पण त्यानंतर आम्ही ही योजना यशस्वीरित्या राबवली. त्याच्यानंतर म्हणायचे की निवडणुकीच्या नंतर ही योजना बंद होणार, पण आज 2 कोटी 52 लक्ष महिलांपर्यंत आम्ही हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत. आणि आज 36,000 कोटींची जी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे, जेणेकरून ही योजना अशाच पद्धतीनं पुढे सुरू राहावी. त्यामुळे आम्ही कुठलाही महायुतीच्या सरकारने 2100चा योग्य तो निर्णय, जाहीरनामा किंवा एखादा ज्या वेळेला तुम्ही वचननामा असतं ते पुढच्या 5 पंचवार्षिक या संबंध या याच्यातून दृष्टिकोनातून तो ठेवलेला असतो. त्यामुळे त्या बाबतीतला योग्य तो निर्णय हा महायुतीचं सरकार हे निश्चितपणाने घेईल. पण आपल्या माध्यमातून मला लाडक्या बहिणींना सांगायचंय की ही योजना कधीही बंद होणार नाही आणि महायुतीच्या सरकारकडून अशाच पद्धतीनं चालू राहील. या उलट या अर्थसंकल्पामध्ये महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून उमेद भवन असतील, अस्मिता भवन असेल, त्याचबरोबर त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीतून आर्थिक साक्षरता आणणं असेल, हे सगळे उपक्रम हाती घेण्यासाठी सुद्धा भरीव तरतूद ही या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. त्यामुळे महिलांना अधिकाधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो.
जय शिवराय लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी, कारण की होळीनिमित्त लाडक्या बहिणीला मिळणार आहे ते 2100 रुपये. आणि 2100 रुपये हे कोण्या बहिणीला मिळणार आहे, कशा प्रकारे मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट पाहिजे की जे डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे तेव्हाच त्यांना 2100 रुपये मिळणार आहे. त्यासाठी सर्व अपडेट बघा आणि पूर्ण अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण की यासाठी महत्त्वाचं आहे ही दोन कागदपत्रके. ही दोन कागदपत्रके कोणची आहे ते जाणून घेऊया आपण याच अपडेटमध्ये. अपडेट शेवटपर्यंत बघा.
होळीनिमित्त प्रत्येक बहिणीला 1500 1500 असे दोन वेळा म्हणजे 3000 रुपये मिळालेले आहे आणि आता येणाऱ्या 10वा हप्ता म्हणजे 2100 रुपयाचा येणार आहे. 10वा हप्ता हा 2100 रुपयाचा मिळणार आहे आणि 10वा हप्ता 2100 रुपयाचा घेण्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल आणि कसली कागदपत्रके पाहिजे आणि काय पाहिजे हे त्याची माहिती आपण याच व्हिडिओमध्ये घेऊया. कारण की तुमच्याकडे जर 10व्या हप्त्यासाठी ही दोन कागदपत्रकं असतील तरच तुम्हाला पुढचा हप्ता 2100 रुपयाचा मिळणार आहे. म्हणून बहिणीसाठी हा अर्जंट सूचना आहे आणि ब्रेकिंग न्यूज आहे, कारण की सर्व बहिणीला 2100 रुपयाचा 10वा हप्ता मिळाला पाहिजे. प्रत्येक बहिणीला 8वा आणि 9वा हप्तासुद्धा अजून मिळालेला नाही आहे, कारण की त्यांच्या चुकीमुळे आणि त्यांची चूक काय झालेली आहे, कशाबद्दलची आहे, काय डॉक्युमेंटमध्ये चूक झालेली आहे, हे सर्व माहिती आपण याच व्हिडिओमध्ये घेऊया. काही जिल्ह्यातील बहिणीला 8वा आणि 9वा हप्ता मिळालेला नाही आहे, कारण की याचं कारण की त्यांचे डॉक्युमेंटमध्ये चुका आहेत आणि त्यांच्या या चुकामुळे त्यांचा 8वा हप्ता 9वा हप्ता मिळालेला नाही आहे. तर यासाठी आता लाडक्या बहिणीच्या घरात चौकशी होणार आहे आणि चौकशीसाठी अंगणवाडी ताईकडे ही परवानगी दिलेली आहे, कारण की आता जबाबदारी अंगणवाडी ताईला मिळालेली आहे, अंगणवाडी सेविका ताईकडे जबाबदारी गेलेली आहे. जर 5 वस्तू तुमच्या घरातील असतील तर तुमची योजना बंद.
चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती. आम्ही नियमावली ठरवलेली होती. चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात, पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायच्या असतात. ती आमची मानसिकता आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या, मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं, त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे, ह्या सगळ्याचे नियम हे धरले जातात.
शासनाच्या योजनेचा फायदा घेण्यासाठी काही लाडक्या बहिणींनी खोटे कागदपत्रके केलेले आहे, त्यामुळे तुम्हाला आता सर्व तुमचे जे ओरिजिनल कागदपत्रके आहेत ते जोडावे लागतील आणि बँक खात्याशी तुमचा अकाउंट नंबरशी तुमचा मोबाईल नंबर जोडावा लागेल व तुमच्याकडे रॅशन कार्ड कोण्या कलरचा आहे ते सुद्धा तुम्हाला त्याची सुद्धा झेरॉक्स जोडावं लागेल. आणि अशा प्रकारे तुम्हाला आता योजनेचा 10वा हप्ता म्हणजे 2100 रुपये मिळणार आहे, त्याचासुद्धा तुम्हाला मेसेज येऊ शकणार आहे. त्यासाठी तुम्हाला जी ओरिजिनल कागदपत्रके आहेत ते जोडावे लागतील आणि तुमचं उत्पन्न किती आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवावं लागेल. तुमचं उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा असेल तर तुमची योजना बंद होऊ शकते. शासनाच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय.